नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर पौर्णिमेला उंबरठ्यावर हळदीचे लेपन का करावे? बऱ्याचशा लोकांना हे माहीत असेल, पण बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल की आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याचा जो उंबरठा असतो त्याला हळदीचे लेपन केले जाते. आणि हे लेपन रोज नाही तर फक्त पौर्णिमेच्या दिवशी करायला सांगितले जाते. तसं तर रोज आपण सकाळी उठल्यावर अंघोळ करून घरातल्या महिलेने किंवा घरातल्या पुरुषाने केलं तरी चालतं, ते म्हणजे उंबरठ्याचे पूजन. हळदी कुंकू टाकून उंबरठ्याचे पूजन करायचे असते दररोज. पण त्यासोबतच पौर्णिमेला आपल्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. आता हे का करावे? तर मित्रांनो, पौर्णिमा ही विष्णुदेव आणि लक्ष्मी मातेशी संबंधित आहे. असं मानलं जातं की हळदीचं लेपन आपण आपल्या उंबरठ्यावर केल्याने आपल्या घरात येणारी वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती तिथेच नष्ट होते आणि ती कधीच या हळदीच्या लेपनामुळे घरात प्रवेश करू शकत नाही. आणि हळदीचे लेपन केल्याने घरात फक्त आणि फक्त लक्ष्मीचा वास होतो, सुख समृद्धी घरात नांदते, बरकत घरात होते आणि मग कोणत्याही गोष्टीची कमी घरात राहत नाही. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपण हळदीचे लेपन करावे. हळद ही सुख समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी मानली जाते. हळद ही नकारात्मकता दूर करते आणि समृद्धी, सुख, समाधान, शांतता घरात आणते. म्हणून हळद आणि पाणीचे मिश्रण तुम्हाला तयार करायचं आहे आणि त्याने सगळ्यात आधी पहिले स्वच्छ पाण्याने उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन लावायचे आहे. थोडा घट्ट मिश्रण तयार करायचे आणि संपूर्ण उंबरठ्याला हळदीचे लेपन लावायचे. लेपन लावून झाल्यानंतर त्याला थोडं कोरडं सुकू द्यायचं. ते वाळल्यानंतर तुम्हाला कुंकुवाने आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला छोटेसे स्वस्तिक काढायचे आहे आणि त्या स्वस्तिकाचे पूजन करायचे आहे. असं तुम्ही दर पौर्णिमेला करायचं. प्रत्येक पौर्णिमेला केल्याने तुम्हाला अनुभव जाणवेल, घरात सुख समृद्धी नांदेल, पैसा येईल, लक्ष्मीचा वास होईल. नक्की करा, लाभ तुम्हाला होईल. श्री स्वामी समर्थ.